महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व कल्याण मंडळाच्या वतीने परळी वैजनाथ येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात दिव्यांग विभाग मंत्रालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांच्या हस्ते 50 दिव्यांगांना प्रत्येकी 5 लाख रुपये अशा प्रकारे 2.5 कोटी रुपयांच्या कर्ज फॉर्मचे वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. या ठिकाणी दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 5 लाख रुपये मिळण्यासाठीचे अर्ज भरून घेण्यात आले. या अर्जांचे वितरण दिव्यांग मंत्रालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांच्या पुढाकाराने व शुभ हस्ते करण्यात आले. 50 दिव्यांगांना या फॉर्मच्या माध्यमातून 2.5 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे दिव्यांग विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमास दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागे आहे सगळे.